CETचे फॉर्म तसेच कोणत्याही परीक्षांचे फॉर्म भरण्यासाठी आपल्याला apaar ID आवश्यक असतो. तर apaar ID कशाप्रकारे आपण घरबसल्या मोबाईलवरती काढू शकतो ते आपण सर्वप्रथम बघणार आहोत. digilocker आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमध्ये आपल्याला ओपन करायचे आहे. digilocker अशा प्रकारे इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे इन्स्टॉल करून घेतल्यानंतर ओपन या ऑप्शनवरती क्लिक करून digilocker ओपन करायचे आहे. digilocker ओपन केल्यानंतर बघा लँग्वेज सिलेक्ट करायची आहे, कंटिन्यू इन इंग्लिश. आपल्याला स्किप करायचं आहे किंवा नेक्स्ट करून let's go या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. येथे आल्यानंतर बघा आपल्याला गेट स्टार्टेड येथे क्लिक करून आपल्याला आपला आधार रजिस्टर मोबाईल नंबर येथे एंटर करायचा आहे किंवा ट्राय युजिंग आधार नंबर हे जे खाली ऑप्शन आहे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. येथे आल्यानंतर बघा आपल्याला कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. येथे आधार नंबर टाकायचा आहे आणि कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा समोर अशा प्रकारे दोन ऑप्शन येतील. याच्यामधील आपल्याला खालचं जे ऑप्शन आहे आधार OTP याच्यावरती क्लिक करायचं आहे. येथे आपल्याला आपल्या आधार रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक OTP येईल, तो OTP येथे आपल्याला एंटर करायचा आहे. OTP enter केल्यानंतर त्याला व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. व्हेरीफाय करून घेतल्यानंतर समोर बघा येथे आपल्याला एक सिक्युरिटी पिन सेट करायचा आहे जो 6 अंकी असेल. तो तुम्हाला जो पाहिजे तो तुम्ही सिक्युरिटी पिन एंटर करून घ्या, याला सेट करून घ्या. 6 अंकी सिक्युरिटी पिन टाकल्यानंतर आपल्याला कंप्लीट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर आपल्याला आपला मोबाईल नंबर येथे टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर त्याला व्हेरीफाय या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलवरती एक OTP येईल, तो OTP आपल्याला येथे एंटर करायचा आहे. हा OTP enter केल्यानंतर येथे आपल्याला डिजिलॉकरला अलाव करायचं आहे. अलाव केल्यानंतर बघा येथे वेगवेगळे ऑप्शन येतील. याच्यामध्ये आपल्याला सर्च बॉक्समध्ये सर्च करायचं आहे. सर्च फॉर डॉक्युमेंट्समध्ये apaar ID असे सर्च केल्यानंतर बघा येथे अशा प्रकारे एक पेज ओपन होईल, ज्याच्यामध्ये आपल्याला आपलं नाव आधार कार्डनुसार ॲटोमॅटिक येऊन जाईल, डेट ऑफ बर्थ ॲटोमॅटिक येऊन जाईल, जेंडर पण ॲटोमॅटिक येऊन जाईल. आपल्याला आयडेंटिटी व्हॅल्यूमध्ये आपला आधार नंबर एंटर करायचा आहे. आयडेंटिटी व्हॅल्यूमध्ये आधार नंबर टाकल्यानंतर खाली आपल्याला न्यू ॲडमिशन, नंतर ॲडमिशन इयर 2026 अशा प्रकारे आपल्याला ॲडमिशन इयर 2026 घ्यायचं आहे आणि select I am student at, तर आपल्याला कोणत्याही एका युनिव्हर्सिटीचं नाव टाकायचं आहे. तुम्ही कोणतंही टाकू शकता, संत गाडगेबाबा अमरावती युनिव्हर्सिटी किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी.
कोणत्याही एका युनिव्हर्सिटीचं नाव आपल्याला इथे एंटर करायचं आहे. नंतर गेट डॉक्युमेंट या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर थोडं वेट करायचं आहे. फेचिंग डॉक्युमेंट्स अशा प्रकारे एक ऑप्शन येईल. ठीक आहे, एक 2 4 5 सेकंद येथे वेट करायचं आहे. फेचिंग कंप्लीट झालेलं आहे. येथे बघा आपल्याला दुसरं ऑप्शन येईल apaar ID. तर apaar ID या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपला apaar ID generate झालेला आहे. अशा प्रकारे आपण घरबसल्या मोबाईलवरतून apaar ID आपला जनरेट करू शकतो आणि तो कोणताही फॉर्म भरण्यासाठी आपण वापरू शकतो.